मोहोळचे अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने सीबीआयच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता आहे. आमदार यशवंत माने यांनी खोट्या एससी जातीच्या दाखल्यावर केंद्र सरकारकडून तीन पेट्रोल पंप घेतल्याची तक्रार सीबीआयकडे करण्यात आलेली आहे. सतरा मे दोन हजार बावीस मध्ये मोहोळचे शिंदे गटाचे नेते सोमेश क्षीरसागर यांनी तक्रार दाखल केली होती आणि यशवंत माने यांनी कॉलेज जीवनामध्ये विमुक्त जाती कॅटेगरीमधून शिष्यवृत्ती घेतल्याचा दावा आहे. त्याच्यानंतर बुलढाणा तालुक्यातील चिखली गावचा रहिवासी दाखवून एससी जातीचं बोगस जातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी काढल्याचं देखील तक्रारीत म्हटलंय. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांच्याकडून या संदर्भातले तपशील आपण घेणार आहोत. अनिकेत, काय नेमका आरोप करण्यात आलेला आहे त्यांच्यावर आणि काय नेमक्या अडचणी निर्माण होऊ शकतात या आरोपांमुळे?
नक्कीच रिद्धी, आपण जर बघितलं गेलं तर मोहोळचे जे अजित पवार गटाचे यशवंत माने जे आमदार आहेत त्यांच्यावरती आता सीबीआय कडून जी चौकशी आहे ती होण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू झालेली आहे. खरं तर आपण बघितलं गेलं तर शिंदे गटाचे जे सोमेश क्षीरसागर आहेत त्यांनी सतरा मे दोन हजार बावीस रोजी सीबीआय कडे एक तक्रार केली होती आणि या तक्रारीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की यशवंत माने जे आहेत त्यांनी खोट्या जातीचा जो एस सी जातीचा आहे तो दाखवून केंद्र सरकारकडून तीन पेट्रोल पंप घेतल्याची तक्रार त्यांनी सीबीआय कडे केली होती आणि याचीच सीबीआय कडून या तक्रारीची दखल घेतली असून त्याबाबत लवकरच चौकशी प्रक्रिया जी आहे ती करण्यात येणार आहे रिद्धी. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं गेलं तर बुलढाणा तालुक्यातील चिखली गावचा रहिवासी दाखवून एस सी जातीचे बोगस दाखला आणि व्हॅलिडिटी काढल्याची तक्रार देखील या सोमेश नावाच्या व्यक्तीकडून करण्यात आली होती आणि आता त्याची प्रक्रिया सुरू आहे रिद्धी.
हम्म जी अनिकेत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.